गोंदिया विभागाला माहिती मिळाली होती की जिल्ह्यातून तसेच जिल्ह्याबाहेरून अवैधरित्या सागवान जातीचा लाकूड तोडून आणत विक्री करण्यात येत आहेत या संदर्भात वन विभागाच्या टीमने मुंडीपार येथील चिराग पटेल यांच्या संदलवेअर हाऊस येथे छापा टाकले असता येथे सागवान जातीचा लाकूड आढळून आला या संदर्भात कुठलीही कागदपत्रे नसताना हा लाकूड कापला गेला असून या ठिकाणी ठेवला असावा असा अंदाज वनविभागाने वर्तविला एकूण या लाकडाची किंमत तीन लाख रुपये इतकी असून वन विभागाच्या वतीने तपास सुरू आहे आम्हाला गुप्त माहिती मिळालेली होती की अवैधरित्या सागवान कापून गोंदियामध्ये येणार आहे आणि आजूबाजूला स्टोर करून ठेवलेला आहे त्यानुसार आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांसोबत वन कर्मचाऱ्यांसोबत तिथे जाऊन चौकशी केली आता मुंडीपारच गावाच्या बाजूला एक सं संदल वेअरहाऊस आहे त्या वेअरहाऊसमध्ये माल लपवून ठेवल्याची माहिती होती त्यानुसार आम्ही तिथे गेलो आणि तपासणी केली तर तिथे साग प्रजातीचे बावीस लाकडं लपवून ठेवण्यात आलेली होती तर ते आम्ही चौकशी केली विचारपूस केली आणि त्यामध्ये ते, ते अवैधपणे कापून आणल्याचं माहीत झालं त्यानुसार मग आम्ही ती जप्तीची कारवाई केली आणि ते कुठून आलं काय आलं कोणी आणलं याची आता चौकशी चालू आहे किती आरोपीच्या समावेश सध्या चौकशी चालू आहे किती आरोपी आहे हे आता सांगता येणार नाही चौकशी अंती सगळं ते कडेल आणि प्राथमिक चौकशीमध्ये असं समजलेलं आहे की हा माल मध्य प्रदेश सीमेवरून कापून आणलेला आहे लक्षे हा माल है। तीन लक्ष रुपयाचा माल आहे न्यूज रिपोर्टर चेतन सम्रित आज चोवीस तास गोंदिया नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि